प्रमुख आदित्य साहेब ठाकरे उद्धव साहेब तुम्ही बडो तुम्ही उद्देश साहेब तुम आग बडो तुमारे साथ, साथ, तुमारे साथ नमस्कार एस टी बसेसची झालेल्या भाडेवाढीच्या विरोधात शिवसेनेच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन परिवहन महामंडळाच्या वतीने झालेल्या भाडेवाढीच्या विरोधात आष्टीत शिवसेनेच्या वतीने निदर्शने राज्य परिवहन महामंडळातर्फे करण्यात आलेली एस टी बसेसची अन्यायकारक भाडेवाढ त्वरित रद्द करण्यात यावी या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने तहसीलदार यांना आज दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी निवेदन दिले याविषयी सविस्तर माहिती अशी की राज्य परिवहन महामंडळाने एस टी बसेसच्या भाड्यामध्ये पंधरा ते वीस टक्के ही। ही गोरगरीब जनतेसाठी नसून एक प्रकारे अन्यायकारकच आहे या दरवाढीमुळे शासन खाजगी वाहतुकीला प्रोत्साहन देत असल्याचे दिसून येत आहे प्रवाशांच्या हिताचा कोणताही विचार न करता एस टी महामंडळ केलेली ही दरवाढ त्वरित मागे घेण्यात यावी याबाबत त्वरित विचार न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने यापुढे तीव्र रास्ता रोको आंदोलनासह अनेक आंदोलने करणार त्यानंतर होणाऱ्या परिणामात शासनच जबाबदार राहील ही दक्षता घेण्यात यावी तरी आज आम्ही दिलेल्या निवेदनाचा एस टी महामंडळाने विचार करावा व केलेली दरवाढ शासनाने त्वरित रद्द करावी आमची ही मागणी शासनास त्वरित कळवावी या निवेदनात शिवसेना नेते सुभाष राऊत शिवसेना आष्टी शहर प्रमुख महेश एकशिंगे माऊली मुटकुळे सोमनाथ खिळे अक्षय साप्ते सचिन अरुण बापूराव काळे रामदास मोहिते आकाश पिंगळे आसिफ पठाण शिवप्रसाद जाधव गणेश राठोड संतोष होळकर रंगनाथ आजबे या सर्वांच्या सह्या ह्या निवेदनामध्ये करण्यात आलेल्या आहेत झुंज मराठी न्यूज चॅनल शुभांगी पाटील धन्यवाद आज मेहरबान तहसीलदारला निवेदन देतो की महाराष्ट्र सरकारने राज्य परिवहन मंडळाच्या एस टीच्या दरात जे पंधरा टक्के वाढ केली हे फक्त म्हणायला पंधरा टक्के असून ही वाढ कमीत कमी चाळीस पंचेचाळीस टक्के केलेली आहे ही दिशाभूल जनतेचे जे यासाठी आज तहसीलदार यांना निवेदन देऊन महाराष्ट्र शासनाचा आम्ही निषेध करतो आणि पुढील जर दर दरवाढ यांनी मागे घेतली नाही तर यानंतर या प्रकारे तीव्र आंदोलन आम्ही खेळणार आहोत त्यामुळे महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन त्वरित दरवाढ ही मागे घेण्यात यावी अशी पत्रकाद्वारे आम्ही विनंती करीत आहोत आज आमचं आदरस्थान महाराष्ट्राचं महाराष्ट्राची बुलंद तोप शिवसेनेचा शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज तहसील कार्यालय आष्टी येथे जे शासनाने भाडेवाढ केली आहे पंधरा ते वीस टक्के याच्या विरोधात शिवसेना आष्टी तालुक्याच्या वतीने एक निवेदन देण्यात येत आहे ही शासनाने जी दिशाभूल चालवलेली आहे पंधरा ते वीस टक्के वा भाडेवाढ करून याला त्वरित ताळा घालावा हे या प्रशासनाच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांनी शासनाला कळवावे अन्यथा शिवसेना तालुक्याच्या वतीने येत्या काळात तीव्र रास्ता रोको करण्यात येईल हेच या ठिकाणी सांगू इच्छितो आज यष्टेदर वाढ विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसील कार्यालय आष्टी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले आहे की जी पंधरा ते वीस टक्के भाडे आहे ते जनतेच्या जनतेच्या खिशाला न परवडणारी आहे त्या विरोधात आम्ही जर सरकारने या विषयाचा जर गंभीर दखल नाही घेतली तर आम्ही तीव्र अशा स्वरूपात आंदोलन छेडू असा आम्ही आज या ठिकाणी इशारा देतो सरकारला आणि दुसरी अशी एक गोष्ट आहे शेतकऱ्यांची पिळवणूक सरकार खूप करत आहे युरिया घ्यायला गेलं तर नॅनो युरिया घ्या म्हणत आहे युरियाची गोनी साडेतीनशे रुपयाला म्हणजे एक बॅग साडेतीनशे रुपयाला युरियाची गोनी जाते सातशे रुपयाला काय चा, काय चाललंय हेच जर हे भाडेवाढ रद्द नाही केली तर आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन करू असा एक इशारा देतो आम्ही शासनाला आणि सत्तेत यायच्या आधी सरकारने जी घोषणा केली आम्ही असं करू आम्ही कर्जमाफी करू आम्ही हे करू आम्ही ते करू कोणतीही गोष्ट केलेली नाही ते एक सरकारने लक्षात लक्षात घ्यावे आणि दुसरी एक गोष्ट के जे त्यांनी लाडकी बहीण लाडकी बहीण मध्ये इलेक्शनच्या आधी कोणतेही त्रुटी नसता त्रुटी नाही त्रुटीविरहित त्यांनी जी लाडकी बहीण योजना आणली इलेक्शन झाल्यावर त्याच्यात दहा त्रुटी आणल्या ट्रॅक्टर चालणार नाही मोबाईल चालणार नाही हे चालणार नाही ते चालणार नाही ओ टी पीला मोबाईल मागितलाय एक काय चाललंय सरकारच या सरकारचा या गोष्टींमुळे आम्ही निषेध करतो लवकरात लवकर झालेली भाडेवाड रद्द करावी तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसीलदार Saiba none than the Natale.